लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
दादा जय गुरु. जय गुरु.
जय गुरुदेव, जय गुरुदेव.
काल श्री समर्थ लहानुजी बाबांचा चौपन्नावा पुण्यतिथी महोत्सव अतिशय थाटात संपन्न झाला.
हो.
काल एकंदरीत भक्तांची गर्दी पाहता काय वाटते तुम्हाला कालच्या कार्यक्रमाबद्दल?
कालची गर्दी पाहता, गर्दी तर कालचा तर चमत्कार असा आहे की पाण्याचा लय मोठा हे होता, योग होता.
हो,
आजूबाजूनं अमरावतीपासून तर त्या
दिवसा
कौंडण्यपूरपर्यंत पाणी होतं.
बरं,
पाणी इकडे या टाकरखेडच्या लाईनमध्ये लागलो त्यावेळेस पाणी इकडे काहीच नव्हतं. हा एक मोठा लहानुजी बाबाचा लय मोठा चमत्कार होता.
प्रत्यक्ष अनुभव घेतला तुम्ही.
प्रत्यक्ष अनुभव घेतलेला आहे. हजारोची गर्दी, एवढी मोठी गर्दी तर कसं पाणी, पण एक थेंब पाणी नव्हतं, निरा उघाड गेली. लहानुजी बाबाचा हा चमत्कार पाहण्यात भेटला. आणि सोहळा सोहळा लय एकदम म्हणजे सोहळा पाहण्यासारखा सोहळा झाला. मिरवणूक वगैरे हे ते.
आज पहा गोतांबील आहे, गोतांबीलचा कार्यक्रम असते दुस दुसऱ्या दिवशी, म्हणजे जन्मोत्सवाच्याही दुसऱ्या दिवशी, म्हणजे काल्याच्या दुसऱ्या दिवशी आणि पुण्यतिथी महोत्सवाच्या का काल्याच्या दुसऱ्या दिवशी असतो.
हो हो
आज सुद्धा पहा, मी आता एवढे वर्षात पाहतो, पण आज गोतांबीलच्या दिवशी ही जी गर्दी पाहून राहिलो आपण, ही गर्दी आज बरीच आहे, एवढी गर्दी राहत नाही सहसा.
नाही
पाण्याचा जो साक्षात्कार आहे, मागच्या वर्षी सुद्धा तुम्ही जर कार्यक्रमाला उपस्थित असाल पुण्यतिथीच्या, तर मागच्या वर्षी बरोबर बाबाजीनं सगळा आपला कार्यक्रम करून घेतला आणि जो एक ठोक दिला का नाही पाण्याचा, मग दुपारी आहे ना कार्यक्रम झाल्यावर आला.
हो हा. अरे बापरे, असं पाणी आलं की बस कार्यक्रम झाल्यावर. हा,
बरं, तुम्ही मला सांगा, काल महाप्रसाद किती वाजेपर्यंत चालला? बारा, जवळपास बारा वाजतापासून सुरू झाला होता,
काल महाप्रसाद दहा बारापासून सुरू झाला. तर प्रसाद तर आम्ही मिरवणूक आल्यावरही प्रसाद म्हणजे कमसे कम रात्री दहा अकरा वाजेपर्यंत महाप्रसाद चालू होता, सुरूच होता.
सुरूच होता. वा,
आम्हीच तर दहा वाजता जाऊन महाप्रसाद घेतला.
हो का?
मिरवणूक पा पालखी होते ना, पालखी घेऊन पालखीत होतो, फोटो होता ना आपला.
म्हणजे पालखी पालखी सोबत घेतला का? अच्छा, हो काय,
आणि प्रसाद महाप्रसाद म्हणजे कमसे कम दोन तीन लाख लोकांनी तो प्रसाद घेतला
हो काय?
अंदाजे.
नाही, दोन तीन लाख नसन, तीस पस्तीस हजार, तीस पस्तीस हजार लोक जेवले असन बा काल.
दोनच लाख
काल लोक खूपच गर्दी होती.
नाही जास्त लोक जेवण करून चालले गेले ना. काला इकडे चालू, इकडे जेवणही चालू आणि गायबही होणं चालू.
हो, चालूच होत. हो,
म्हणजे जेवण करून जायचंच काम नाही.
लोकांची गर्दी, भक्ताची गर्दी मात्र काल जबरदस्तच होती.
लोकांना महाप्रसाद घेतला, जबरदस्त गर्दी होती.
हो, पहिल्या पहिली नाही वाटे गर्दी, अकरा साडे अकराला काहीच लोक नव्हते.
आमचं पाणी नाही.
आणि जे लोक आले का नाही मग,
नंतर तर तिकडे गाड्याची असे तिकडे पुरे पुरी लाईन भरली होती तिकडं.
हो, जे लोक आले का नाही काही विचारूच नका.
लोक आले, महाप्रसाद लय वेळ चालू होता.
हो
आम्ही तर साडे दहा वाजता महाप्रसाद.
हो. श्री समर्थ लहानुजी महाराज की जय.
ही आस दर्शनाची संपेल ना कधी.